मित्रांनो, आज अ, नागठाणचं महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि आपल्यासोबत आहे जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर. ज्या बैलाचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, आदतपासून त्याला मी बघतोय आणि तुम्ही पण बघता. ज्या ज्या वेळेस अ, तुमच्या गावच्या शेजारचं मैदान असतं आणि अटीतटीचा प्रश्न असतो, त्यावेळेस बैल तुम्हाला कधी नाराज करत नाही.
नाही, गावा कसं आहे आपलं, ही नागठाणे कसं आहे मध्यभागी पडतं. आपलं निनाम तीन किलोमीटर गाव आहे जीवन ड्रायव्हर निनाम यांचं. आपण आहे नागठाणचं, नाव रोहित संजय बोलरे, नागठाणे. बैल कसं असतं आपला वाईट जरा बैल वाईट आपला काळ वाईट होता. आता बैल आपला रुटीन लागलाय. त्याची भुईला चार नंबर केला, आमच्या मैदान देवीच्या यात्रेला चार नंबर केला. आज आपला फायनल साठी राहिला आपल्या गावात, आपल्याला अभिमान आहे.
आता तुम्ही सांगितलं काय काळ होता ना, तो पडता काळात भरपूर अडचणी आल्या. ते काय काय अडचणी आल्या? कारण अ, ज्यावेळेस आपला एक नंबरमध्ये पळत असतो त्यावेळेस आपल्याला पुढून पैरे येत असतात, पण ज्यावेळेस कुठेतरी पडता काळ असतो त्यावेळेस भरपूर अ, अडचणींना तोंड द्यायला लागतं आणि टिकून राहायचे आहे.
नाही, बैल का आपला पळत होता, बैलाचं काही चुकी नव्हती आपल्या. गाडी लागायची आमची वाय जरा इकडे तिकडे व्हायचं जरा, पण आपला वाईट काळ होता तेवढं चालतं. वाईट काळ बी पाहिजे, सगळे दिवस सारखे नसून आहे. आपला आता दिवस चांगला आले, आपला बैल गुलालात असते, त्यातच आपल्याला अभिमान आहे.
आता आजचा सेमी म्हणला तर सगळ्यात टॉपचा सेमी होता.
हा, पहिला सेमी सगळ्यात टॉपचा होता. पोकारना एका सर जगदाळे म्हणले सगळ्या सेमी फायनल सारखा सगळ्या गाड्या टॉपच्या होत्या. आपल्या त्यात बैलानं आपल्या सेमी पास केला आणि आपलं नाव राखलं भागात, त्यात आपल्याला सार्थ बैलाचा अभिमान आहे.
मित्रांनो, या बैलानं कमी कालावधीत जीवन ड्रायव्हरांचं नाव तर भरपूर वर्ष झालं आपण बैलगाडी क्षेत्रात ऐकताय, पण सुंदरनं जे नाव केलं ती वेगळंच जगप्रसिद्ध नाव केलं. कारण आदत बच्चा वासरू आणि मोठमोठं विजय.
कसं आहे, आदत बसूनच बैल पोहतोय आणि आपल्या जेवढी महाराष्ट्रात टॉपची बैल आहे ती त्या बैलावर आपला सगळा पूर्ण बै पळाला सगळ्या बैलांच्या वर. त्यामुळे आपला बैल आपला टॉप मध्येच आहे. वाईट काळ होता, आता वाईट काळ आमचा निघून गेलाय. आता चांगले दिवस आमचे सुरू झालेत. आता इथनं पुढं आपली बैल आपला गुलालात राहील कायम. हा तिसरं मैदान आहे सलग, तिसऱ्या मैदान गुलालात राहिलाय, त्यात आम्हाला बैलाचा अभिमान आहे.
या या बैलाकडे बघितलं ना तर एकच वाक्य आठवते मित्रांनो, मी कायम बोलत असतो, जो एखादा पळणारा बैल असतो ना तो कधीच संपत नाही. ते सुंदर नाच सिद्ध करून दाखवले.
सोडते
काय सांगायचं?
नाही, बैल आपला कसा आहे, बैल पळतोयच. वाईट नियोजन होतं जरा इकडे तिकडे होतं, चढ उतार असतो, त्यात काय स- आपण समजून घ्यायचं काय, आपण काय हार जीत आहे, हे काय आठ मा पायाचा माळ आहे.
हम्म. हम्म.
हार जीत होती आपली, त्या संयम ठेवायचा. आज आपलं झालं आपलं सार्थक, आपलं तीन मैदान आपण सलग राहिलो. त्यात
आता या ज्यावेळेस हार होत होती, अपयश भेटत होती, काय शिकला काय त्यातून?
नाही, काय होतं शिकला म्हणजे असं आहे, गाडी बैल पळत होता पण काय ते जरा प- पायऱ्या वाचून जरा इकडे तिकडे जरा व्हायचं, गाडी लागायची कुठं निकालात फॉल व्हायची, पण आपला बैल आपलं राहायला लागला, त्यातच आपल्याला अभिमान आहे. बाकी काय आता हे नाही.
मग आजच्या सेमीविषयी काय सांगचाला? काल न सुटलेलं त्यावेळेस वाटलेलं का बैल बसणार आहे?
नाही, आपल्या बैलावर खात्री आहे. सेमी टॉपचा होता. कसा हे खेळ आहे शेवट.
हा.
आपली गाडी राहिली त्यात आपल्याला आम्हाला आपल्या भागात आपले राहिली, आपलं नाव राहिलं. आज पोरं भागातली सगळी बघायची, आपल्या गावातली ते म्हणा सगळी सगळी बैलावर प्रेम करणार आहे ती. आपला बैल राहिला त्यात आपला आम्ही म्हणा काय आपलं फायनलला पात्र झाला, नंबर आपला किती बी होऊ द्या, त्याचा काय विषय नाही आपलं.
काय सांगचाल तुम्ही?
आता वाईट काळात अं, माणुसकी दिसून आली.
हा.
पण ज्यावेळी बैल पळत होता त्यावेळी पहिल्यासाठी बरंच पुण्याचं जीवन ड्रायव्हरला बैल द्या बैल द्या. पण आता पडत्या काळात बैल थोडा रिवर्स होता, पण अं, आप्पाला काय पायरा वा- मिळाला नाही, त्यामुळे मग आप्पा पण थोडा नाराज होता. पण आता दोन मैदानात बैल गुलालाच राहिला, आप्पा एकदम एकदम समाधान आहे. आज पण काय गाडी एक नंबर करल आणि गावाच्या मैदानात गावच्या बाजूला राहिला, अजून अभिमान आहे. आपल्या पोरांची सगळ्यांची साथ आहे.
काय शिकला यातून? आता तुम्ही सांगितलं पडता काळात भरपूर अडचणी आल्या.
पडत्या काय.
चालतंय बघा मित्रांनो, आता ज्यावेळेस मी सांगितलं बैल पळतो त्यावेळेस पैरही भेटत असतात आणि सुंदरचं काय तुम्हाला सांगायची गरज नाही. तो जसं नाव आहे ते सुंदर, तसं तो बैल बी सुंदर आहे. तर तुम्हाला फायनलसाठी मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.